ती म्हणाली, माझं कुणावर प्रेम नाही आणि मी नुसता पाहत राहिलो. कधी कधी काही ओळी साध्या वाटतात, पण मनात खोलवर काहीतरी हलवून जातात, नाही का? ती म्हणते तिला प्रेम नाही, पण तिच्या गप्प बसण्यामागे काहीतरी दडलेलं असतं. तिच्या डोळ्यांच्या हावभावात, चुकून आलेल्या स्माईलमध्ये आपल्याला जाणवतं काहीतरी आहे, पण ती सांगत नाही. तुमच्याही आयुष्यात अशी कोणी एक असेल का, जी खूप काही बोलते पण त्या एका वाक्याच्या पलीकडे जाऊ देत नाही? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलणार आहोत. ती का म्हणते की तिचं कुणावर प्रेम नाही? ती खरंच ठाम आहे का, की तिच्या मनात अजूनही कुणीतरी आहे? भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत ती असं का म्हणते, ती खरंच कुणावर प्रेम करत नाही की ती फक्त स्वतःपासून लपवते? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधताना तुमचं स्वतःचं मन कधीतरी फ्लॅशबॅकमध्ये जाईल. म्हणून जर तुम्हाला अशा रिअल आणि भावनिक गोष्टी अनुभवायला आवडतात तर हा चॅनल सबस्क्राईब करा. आपण दरवेळी अशाच मनातल्या आणि नात्यातल्या गोष्टी एक्सप्लोअर करत राहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. ती प्रेम नाही का म्हणते? कधी विचार केलाय का? तिने अगदी सरळ शब्दात सांगितलं, माझं कुणावरही प्रेम नाही. आणि तरीही तिचे डोळे काहीतरी वेगळंच सांगत होते. म्हणजे असं वाटतं ना, सांगणं आणि खरं असणं या दोन वेगळ्या गोष्टी असतात. तर आता पहिला मुद्दा, ती खरंच प्रेमात नाहीये की काही लपवते? कधी कधी ती खरंच कुणावर प्रेम करत नाही, पण यामागे कारण काय असतं? कदाचित तिला आता प्रेमावर विश्वास नाही, कदाचित कोणीतरी तिचं मन तोडलंय किंवा कदाचित ती अजून स्वतःला ओळखण्याच्या प्रवासात आहे. ती असं म्हणते, माझं कुणावर प्रेम नाही, कारण तिला अजून स्वतःवर प्रेम करणं शिकायचंय. काही जुनं जे विसरता येत नाही. मग कधी कधी असंही असतं, तिच्या आयुष्यात आधी कोणीतरी होतं आणि ते नातं पूर्ण झालं नव्हतं किंवा तुटूनही मनात कुठेतरी अडकून बसलं. तिचं प्रेम नाही हे उत्तर म्हणजे थेट नकार नाही, तो एक भावनिक ब्रेक असतो, जिथे ती मनापासून पुन्हा कुणाला जवळ घेण्याइतकी तयार नसते. तिला कोणी हसवलं असेल पण नंतर एकटं सोडलं असेल, कोणी तिच्यावर विश्वास टाकायला लावला असेल आणि शेवटी तोच विश्वास तोडला असेल. नवीन नात्याला जागा न देण्याची भीती. ती तुझ्याशी बोलते, हसते, कॉल उचलते, पण जेव्हा प्रेमाचा प्रश्न येतो ती गप्प होते, कारण ती नव्याला सुरुवात करायला घाबरते. भूतकाळाचं ओझं वर्तमानावर पडतं. तिने एकदा चुकीच्या व्यक्तीवर मन दिलं होतं, आता ती मनावर नियंत्रण ठेवते. हे सगळं डोक्यात असूनही ती बोलत नाही, फक्त एक साधं वाक्य बोलते, माझं कुणावर प्रेम नाही. पण ते खरं असतं का? काही लोक मनात राहतात, ओठांवर येत नाहीत. प्रेम नसेल पण कोणीतरी असतो. तो नावाने नाही पण आठवणीत, तो चॅटमध्ये नाही पण स्टेटसमध्ये बघताना डोळ्यात असतो. ती जास्त एक्सप्लेन करत नाही, कारण तिला वाटतं समजून घेणं सगळ्यांच्या हातात नसतं. ती म्हणते प्रेम नाही, पण तिला प्रेम हवं असतं. फक्त भूतकाळ इतका खोल बसलेला असतो की ती ते स्वीकारत नाही. आणि खरं सांगायचं ना, आपण सुद्धा कधी कधी असंच वागतो. कुणावर प्रेम करत नाही असं दाखवतो, पण मनात कुणीतरी असतोच. ती पण तशीच आहे. जर तुम्हाला हा विचार पटतोय तर एक छोटा लाईक द्या. हे आपण दोघंही अनुभवतोय, म्हणूनच बोलणं जवळचं वाटतंय.
आता भाग 2 मध्ये बघणार आहोत, मनात कोण असतो आणि तो कसा समजतो. ती ज्याचं नाव घेत नाही पण वागण्यात तो जाणवतो, तो कोण असतो, कसा असतो आणि तुझ्या आणि त्याच्यामध्ये ती का अडकते, हे सगळं भाग 2 मध्ये समजेल. भाग 2, तो अजूनही तिच्या मनात आहे का? कधी वाटतं का ती बोलते तुझ्याशी पण मनात कोणी दुसराच असतो? तिचं लक्ष तुझ्यावर असतं पण रिॲक्शन कुणा दुसऱ्यासाठी राखून ठेवलेली असते. ती हसते पण ती रिॲक्शन कुणाला तरी आठवून असते. ती शांत होते आणि तू विचारतोस, सगळं ठीक आहे ना? ती म्हणते, हो ठीक आहे. पण खरंच असतं का? तो नावात नसतो पण नजरेत असतो. कधी विचार केलास, ती अचानक गप्प का होते? काही वेळा ती काहीतरी टाईप करते आणि डिलीट करते. हे सगळं कोणासाठी असतं? तिच्या मनात जो आहे तो तुझ्यासारखाच आजूबाजूला नसतो, पण आठवणीत कायम असतो. तो तिच्या नावावरून ओळखला जात नाही, पण तिच्या नजरेतून तो दिसतो. जिथे ती सगळ्यांना एकसारखं बघते, पण त्याचं नाव घेतलं तर डोळे थोडे थोडे लाजतात. तिला त्याच्याकडे परत जायचं नसतं, पण तो विसरता येत नाही. हे थोडं क्लिष्ट असतं. ती प्रेमात नाही असं म्हणते, पण तिला त्याच्याशी क्लोजर मिळालेला नसतं. त्या नात्यात काही राहिलं होतं, कदाचित बोलायचं बाकी, कदाचित माफ करायचं बाकी. म्हणूनच ती म्हणते माझं कुणावर प्रेम नाही, कारण प्रेमाचा विचार करताच त्याचं नाव आठवतं. ती पुढे जायचं ठरवते, पण मन मागेच अडकलंय. तुला तिचं मन जिंकायचं आहे, पण ती अजून त्याचं हरवलेलं काही शोधते. ती तुझ्यासोबत असते पण तुलना करते. तो असाच हसायचा, तो असंच बोलायचा. तुला वाटतं मी काय चुकीचं केलं. पण प्रश्न तुझा नाहीये, प्रश्न तिच्या मनातल्या असमाधानी भावना आहेत. तिला तुला वेळ द्यायला आवडतं, पण पूर्णपणे मन देण्यासाठी ती अजून तयार नाही. तिच्या मनातल्या त्या व्यक्तीचं अस्तित्व तुझ्यासाठी अडथळा का बनतं? ही गोष्ट वेदनादायी आहे. तिच्या मनात जो आहे तो तुझ्यासाठी अदृश्य स्पर्धा बनतो. तिचे रिॲक्शन्स तुला नक्की कशासाठी मिळत नाहीत? कारण तो संदर्भ अजून ताजा आहे. तिच्या डोळ्यात नवा चेहरा शोधणं तुला हवं आहे, पण तिच्या मनातला चेहरा अजून पुसलेला नाही. आणि म्हणूनच ती म्हणते माझं कुणावर प्रेम नाही, कारण तिला कोणावर प्रेम आहे हे स्वीकारायला ती अजून तयार नाही. आता प्रश्न पडतो, तिचं मन जिंकायचं असेल तर काय करावं? ती जर अजूनही त्याच्या आठवणीत अडकलेली असेल तर तू काय करू शकतोस? याचं उत्तर मिळणार आहे आपल्याला भाग 3 मध्ये. भाग 3, तिचं मन कसं जिंकायचं जेव्हा ती अजूनही भूतकाळात अडकलेली असते? कधी कधी तुला वाटतं मी खरंच चांगला आहे, मी प्रेम करतोय, मी प्रयत्न करतोय, पण ती अजूनही गोंधळलेली असते. ती तुझ्याशी बोलते पण जोडली जात नाही. तुला समजत नाही मी अजून काय करू. विसरायला लावू नकोस, समजून घ्यायला शिकलास तर तिचं मन आपोआप उघडेल. तू जर एखाद्याला जुनं विसरायला सांगितलंस तर तू त्याचं दुःख दाबतोयस आणि ती आतून बंद होते. पण जर तू विचारलंस, तू अजून का अडकलीयस, हे संवेदनशीलपणे समजून घेण्याच्या हेतूने विचारलंस तर तिचं मन हळूहळू खुलतं. कारण तू बदलून टाकायला नाही आलायस, तर आधार द्यायला आलायस. प्रेम दाखवण्यापेक्षा समजून घेणं जास्त प्रभावी असतं.
तुला वाटतं मी रोज गुड मॉर्निंग सांगतो, वेळ देतो, तिची काळजी घेतो, मग ती जोडली का जात नाही? कारण तिचं मन प्रेमासाठी नाही, शांततेसाठी आणि समजून घेण्यासाठी भुकेलं आहे. तिने आयुष्यात विश्वास ठेवला आणि तिला परत दुःख मिळालं. आज ती कुणावर प्रेम करत नाही, कारण तिला अजूनही प्रीतीपेक्षा सांत्वना हवी आहे. तिच्या भूतकाळाविषयी स्पर्धा करू नकोस. कधी तू जेलस होतोस, तिला वाटायचं की तू तिला चुकीचं समजतोयस, पण खरं सांगायचं झालं तर तू जर तिच्या पास्टला शत्रू समजलास तर तुझं फ्युचर तिच्या मनात जागा निर्माण करू शकणार नाही. ती तुझ्याकडे फ्युचर म्हणून पाहू शकते, पण त्यासाठी तू शांत, समजून घेणारा आणि प्रतिक्रिया न देणारा असायला हवा. कधी कधी ती टेस्ट करते, तिच्या जुन्या आठवणी सांगते, पाहते की तू डिस्टर्ब होतोस का, आणि जर तू शांतपणे ऐकलंस, ती आपोआप आदर करायला लागते. तिचं मन जिंकायचं असेल तर सुरक्षित वाटावं असा माणूस हो. ती जर जुन्या नात्यांमध्ये तुटलेली असेल तर तिला प्रेमासाठी नाही तर सुरक्षिततेसाठी माणूस हवा असतो. कोणीतरी ज्याच्यासोबत ती बोलू शकेल, ज्याच्यासमोर ती रडू शकेल आणि ज्याच्याशी ती गप्प राहूनही एक कनेक्शन जाणवेल. तू तसाच व्यक्ती हो. तिचं मन जिंकलंस, तिच्या डोळ्यात पाहून प्रेम व्यक्त करायला शिका, पण तिला घाई करू नका. ती जर तुला वेळ देत असेल, तुझ्याशी जोडली जात असेल, म्हणजे तिच्या मनात तू ही एक शक्यता निर्माण झालेली आहे. ती म्हणते माझं कुणावर प्रेम नाही, ही एक स्टेटमेंट नाही तर एक फिलिंग आहे. कदाचित कुणीतरी अजून तिच्या मनात आहे, पण याचा अर्थ असा नाही की तिथे तुझ्यासाठी जागा नाही. तिला विसरायला भाग पाडू नकोस, तर अशा प्रकारे तिच्या आयुष्यात जा की तुला विसरणं अशक्य होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजून अशाच भावनिक विषयांवरच्या माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला वाटतं का कोणीतरी तुमच्या आयुष्यात आहे जो प्रेमात नाही म्हणतो पण तुमच्याशी जोडलेला आहे? तर कमेंटमध्ये तुमची कथा जरूर शेअर करा.